soybean पिकाचा उत्पादन खर्च वाढलाय, भाव मिळत नाही, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांचा सूर असा उमटतोय की soybean परवडत नाही. परंतु soybean सोडायलाही कोणी तयार नाही, कारण की त्यांना पर्याय माहीत नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण soybean ला काय काय आणि कोणकोणते पिकं पर्याय ठरू शकतात हे थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. Soybean पिकाला पहिला पर्याय जर प्रामुख्यानं समोर येत असेल तर ते म्हणजे maka पीक आहे. खरीपामध्ये आपण 15 जून ते 15 जुलैच्या दरम्यान, जून ते जुलैच्या दरम्यान याची लागवड करू शकतो. तुम्हाला 2 ते 2,500 रुपयाचा भाव मिळतो. 40 ते 50 क्विंटल हेक्टरी उत्पादन होतं, त्यापेक्षा जास्त होतं. आता एक आरंभ नावाचं वाण आलेलं आहे, PDKV आरंभ म्हणून बुलढाणा कृषी संशोधन केंद्रानं ते त्या ठिकाणी प्रसारित केलेलं आहे. तर त्याचं तर खूप जास्त उत्पादन आहे आणि तुम्हाला एकरी 25 ते 30 क्विंटल उत्पादन मिळतं. जास्त खर्च सुद्धा याला येत नाही. त्यामुळे तुम्ही एक बिवड म्हणून soybean च्या ठिकाणी काही क्षेत्र मकेमध्ये गुंतवू शकता. परंतु मकेमध्ये गुंतवत असताना रानडुक्कर असेल, रुई असेल, माकडं असतील किंवा जंगली प्राणी असतील याचा ज्या शेतामध्ये त्रास नाही अशा शेतामध्ये आपण याची निवड करू शकतो आणि soybean ला पर्याय म्हणून एक maka पीक त्या ठिकाणी बघू शकतो. मकेचं संपूर्ण व्यवस्थापन जर तुम्हाला हवं असेल तर कमेंट्स करून सांगा, त्यासाठी आपण स्पेशल व्हिडिओ घेऊन येऊ. त्यानंतर दुसरा पर्याय म्हणजे cotton, अर्थात कपाशी. कपाशीचा आपण वापर करू शकतो. आता तुम्ही म्हणसाल कपाशीचा उत्पादन खर्च किती वाढलाय. ज्यांच्याकडे क्षेत्र जास्त आहे त्यांनी करू नये, परंतु ज्यांच्याकडे क्षेत्र कमी आहे आणि जे घरी काम करू शकतात अशा लोकांनी cotton लावायला काहीच हरकत नाही. cotton लावल्यानंतर एक महत्वाची गोष्ट म्हणजे घरचे काम करणारे पाहिजेत. म्हणजेच काय, फवारणीचा माणूस आणि फवारणीचा पंप घरचा पाहिजे, बैलजोडी घरची पाहिजे, कापूस वेचणारे लेबर घरचं पाहिजे, म्हणजे महिला घरच्या पाहिजे. हे जर कामं तुम्ही घरच्या लोकांनी घरचे कामं केले तर तुमचा कापूस पीक फायद्यात येतं. परंतु हल्ली जो 12, 13, 15 रुपये किलो प्रमाणे लेबरच्या सहाय्याने जर कापूस वेचायचा असेल आणि महागड्या फवारण्या करायच्या असतील तर तो कापूस परवडण्याचा झालेला आहे. त्यामुळे घरचे कामं करणारे असतील तर त्या ठिकाणी cotton सुद्धा एक चांगलं उत्पादन देणार आहे आणि मागची फरदळसह आपण जवळपास 18 ते 20 क्विंटल एकरी उत्पादन काढू शकतो. त्यानंतरचं पीक येतं तूर. आता तुरीला तुम्ही soybean मध्ये udid, mung, भुईमुंग किंवा तीळ याच्यामध्ये आंतरपीक म्हणून लावता, परंतु तुरीचा भाव तुम्ही बघताय का 8 ते 12 हजाराच्या दरम्यान गेल्या 4-5 वर्षापासून भाव तुरीला मिळतो आहे. त्यामुळं 10 हजारावर तर तूर विकल्या जाते डिसेंबर नंतर. तर मग अशा याच्यामध्ये तुरीचा पेरा जर आपण वाढवला आणि soybean किंवा त्याच्यामध्ये आंतरपीक न करता निखळ तूर जर तुम्ही त्या ठिकाणी पेरली तर त्याचा सुद्धा तुम्हाला फायदा होतो. आता तुम्ही म्हणसाल की निखळ तूर पेरल्यानंतर मधली जागा काय करायची, तर आपण मध्ये जे आंतरपीक टाकतो तर ते पीक टाकत असताना मधल्या ओळीमध्ये जे पीक टाकतो तर त्या पिकामध्ये जे अन्नद्रव्य शोषण करतं त्याच्यामुळं तुरीचं उत्पादन त्या ठिकाणी घटतं. हे जर आपण निखळ तूर टाकली तर याला आपण भर मारू शकतो, जेणेकरून संपूर्ण अन्नद्रव्य तूर पिकाला मिळतील आणि आपल्याला 10 ते 12 क्विंटलपेक्षा जास्त तुरीचा उतार त्या ठिकाणी येऊ शकतो. मर आणि वांज रोगाची काळजी घेण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी बायो फर्टिलायझरचा वापर सुद्धा करणं गरजेचं आहे. तर हे तूर सुद्धा तुम्हाला एक चांगला ऑप्शन soybean ला मिळू शकतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तूर soybean. आता तुम्ही म्हणसाल की तुम्ही soybean ला पर्याय सांगताय आणि soybean च पेरायला सांगताय, तर मी काय सांगतो ते लक्षामध्ये घ्या. आपल्याला तुरीचा पेरा जास्त वाढवायचा आहे, ठीक आहे. तर मग ज्या ठिकाणी आपण 2 तुरीच्या मध्ये soybean हे 6 ते 7 ओळी पेरायचो, आता त्या ठिकाणी तुम्हाला 3च ओळी soybean पेरायचं, बाकीचं तूर पेरायचंय.
म्हणजेच काय, आतापर्यंत तुम्ही soybean मध्ये तुरीला आंतरपीक म्हणून घेत होता, आता तुरीमध्ये soybean ला आंतरपीक म्हणून घ्या, जेणेकरून तुरीचं उत्पादन वाढेल आणि soybean चं उत्पादन कमी होईल आणि आपल्याला तूर हे जास्त भाव देणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता अशाच पद्धतीनं तुम्ही तुरीला महत्व देऊन तूर प्लस मूग, तूर प्लस तीळ, तूर प्लस udid अशा पद्धतीनं तुरीमध्ये हे आंतरपीक घ्या. या udid mung soybean मध्ये तूर आंतरपीक घेऊ नका, तुरीमध्ये हे सगळं आंतरपीक घ्या. आपल्याला जवळपास 145 लाख टन इतकी तूर खाण्यासाठी भारत देश वापर करतो. आपल्याकडे सरासरी उत्पादन 130च्या वर जायला तयार नाही. आपण आफ्रिकन कंट्रीमधून तूर आयात करतो. तर आपल्या इकडे मोठी डिमांड असल्यामुळं आपल्याला तुरीला चांगला भाव हा दरवर्षीच मिळणार आहे, कारण की त्याचा वापर सुद्धा खाण्यासाठी आपणच करतो, आपण दुसऱ्या देशावर अवलंबून नाही आहोत. त्यामुळे हे जे पिकं घेत असताना तुरीचा पेरा वाढवा आणि तुरीमध्ये हे आंतरपीक म्हणून तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. आता क्षेत्र जास्त असेल किंवा तुमच्याकडे 4-5 एकर क्षेत्र जरी असेल तर याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे पर्याय बघितले पाहिजेत. त्यानुसार तुम्ही काही भाजीपाला केला पाहिजे, टोमॅटो, वांगी किंवा तुमचं मेथी, कोथिंबीर. हे सीझननुसार बाजारामध्ये कशाला सध्या डिमांड आहे, सध्या कुठल्या याचा डू झालेला आहे, कुठल्या याला डिमांड येऊ शकते, हे अनालिसिस करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. आपलं काय चाललंय, सांग पाटला काय लिहू, उपट पार्टी पेर घेऊ, आमचे बापदादे जे करत आले तेच आम्ही करत आलोय. सध्या तर ट्रेंड चालू झालाय soybean तूर कापूस, soybean तूर कापूस. अरे याच्या व्यतिरिक्त खूप काही शेतीमध्ये करण्यासारखं आहे, त्यामधून शेती फायद्यात येऊ शकते, परंतु ती नजर आम्हाला देणं गरजेचे आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तोच प्रयत्न करतो आहे. त्यानंतरचं आहे की शेतीमध्ये जोपर्यंत बाहेरचा पैसा येत नाही तोपर्यंत शेती जरा फायद्याची दिसायला लागत नाही. म्हणजेच काय की तुम्हाला शेतीपूरक व्यवसाय सुद्धा तुम्ही करू शकता. आज कोंबडीचं जे चिकन आहे ते दिवसेंदिवस त्याचे भाव वाढत चाललेत. कुक्कुटपालन करू शकता. गावरान कोंबडी आहे त्याच्या अंड्याला भाव आहे. तुम्ही थोडं बाहेरची मार्केट बघू शकता, जवळच्या शहरामध्ये कॉन्टॅक्ट करू शकता, स्वतःचे कस्टमर जोडू शकता, त्याच्या आयुर्वेदाचे फायदे तुम्ही गावरान अंड्याचे सांगू शकता, त्यानुसार तुम्ही तो व्यवसाय करू शकता. बकऱ्याचं मटण दिवसेंदिवस वाढू लागलंय. बंदिस्त शेळीपालन तुम्ही करू शकता किंवा आपलं जे रेग्युलर आपण करतो तर ते फिरस्ता तुम्ही करू शकता. त्यानंतरचं रेशीम शेतीमध्ये अनेक आपले तरुण उतरलेले आहेत, त्यांनी चांगला पैसा त्या माध्यमातून कमवलेला आहे. जालन्याला खूप मोठं मार्केट त्याचं आहे. तुती लागवड तुम्ही करू शकता, त्याच्या माध्यमातून तुम्ही चांगला पैसा कमवू शकता. म्हणजे एक एक दोन दोन एकरवाल्या शेतकऱ्यांनी 5-5 10-10 एकरवाल्या शेतकऱ्यांपेक्षा जास्त पैसा त्या माध्यमातून कमवलाय. तर त्या तुती लागवडकडे, रेशीम उद्योगाकडे तुम्ही जाऊ शकता. अगदी सोपं आहे, काही एवढा फवारण्या नाही, काही एवढा खर्च नाही आहे. फक्त तंतोतंत नियोजन करावं लागतं, वॉच ठेवावं लागते आणि त्या पद्धतीने आपल्याला ते करावं लागतं. त्यानंतर दुधाची गरज किती मोठी आहे, केमिकल युक्त कुठला सोडा वापरला जातो, काय काय वापरलं जातं, त्यातून आपल्या भारताला दूध खाऊ घातलं जातं. तर आपल्या भारताची दुधाची गरज आपण भरून काढण्यासाठी त्या ठिकाणी पुढे जर झालो तर दुधाच्या व्यवसायाच्या माध्यमातून आपला मार्केटशी कॉन्टॅक्ट येतो, अनेक गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. आपल्या खतामध्ये, आपल्या शेतामध्ये त्या मशीनपासून, गायींपासून शेणखत तयार होतं. तर याच्याकडे सुद्धा आपण जरा बघणं, वेगळ्या नजरेनं बघणं आणि त्याचा फायद्यात ते कसं होईल, अभ्यासपूर्ण पद्धतीने त्याच्यामध्ये कसं उतरता येईल, या सगळ्या गोष्टीच्या दृष्टीनं त्याकडे तुम्हाला बघणं गरजेचं आहे. त्यानंतर कृषी पर्यटन आहे की बाबा तुमचं शेत रोडला लागून असेल, त्याच्यामध्ये थोडे वड्या, नाले, थोडा पारडा वगैरे अशा काही पद्धतीचे असेल तर त्याला तुम्ही थोडंफार डेव्हलप करून त्या ठिकाणी कृषी पर्यटन ही संकल्पना साजरी करू शकता. आज मोकळा श्वास लोकांना हवाय. लोक खेड्याकडे चाला नाही तर ते शहराकडे पळायला लागलेत आणि तिथं गुदमरायला लागलेत. तर त्यांना मोकळा श्वास म्हणून तुम्ही कृषी पर्यटन एक चांगला पर्याय आणि चांगलं आपल्या शेतीसोबत पूरक पैसे देणारं त्या ठिकाणी ते सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्ही शेतीला जर व्यवसाय म्हणत असाल तर व्यवसाय हा 24 तासाची नोकरी असते. 24/7 आपल्याला व्यवसायामध्ये अपडेट राहावं लागतं. आपण काय करतो, एकदा पेरणी करायची soybean, 15-20 दिवसांनी तणनाशक फवारायला जायचं, नंतर पहिली फवारणी, नंतर दुसरी फवारणी, नंतर काढणी लोकांच्या सहाय्याने करायची. मग याच्यानं आपला फायदा होणार नाही, आपण फायद्यामध्ये येणार नाही. तुम्हाला शेती 24 तासाची नोकरी म्हणून करावं लागेल. त्याच्यामध्ये काय लागतं, ती काय मागते ते तुम्हाला द्यावं लागेल, त्यातून तुम्हाला पर्याय शोधावं लागेल, त्यातून तुम्हाला या सगळ्या गोष्टी करावं लागेल. तेव्हा तुम्ही दररोज विकणारे व्हा. दररोज विकणारे असाल तर दररोज तुमच्या घरात पैसा येईल. सध्या तुम्ही काय चाललंय की 6 महिन्यातून एकदा तुम्ही शेतमाल विकायला जाताय आणि 6 महिन्यातून एकदाच तुमच्या घरात आवक आहे, परंतु 6 महिने तुम्ही फक्त खरेदी करताय. हे सगळं बदलावं लागणार आहे. सरकार बदलून उपयोग नाही, थोडं आपल्यालाही बदलावं लागेल. अशा पद्धतीने आपण soybean पिकाला त्या ठिकाणी पर्याय देऊ शकतो आणि आपल्या शेतीला सुद्धा पर्याय देऊ शकतो आणि त्याच्या माध्यमातून अर्थार्जन, अर्थकारण आपलं बदलू शकतो. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.